तर रामकृष्ण हरी मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्या गोट्यावरती डॉक्टर मनोज शिंदे आले होते. आपण त्यांना विचारू कोणता डोस दिला, कसा दिला आणि कशासाठी दिला.
तर जगताप साहेबांनी बोलावलं होतं की बाबा जनावरांचे नवीन जनावर आल्यात, लंपीचं किंवा इतर स्किन इन्फेक्शन वगैरे होतं आणि जनावरं तयार राहावीत किंवा थंडीच्या ह्याच्यामध्ये त्यांना त्यांची शारीरिक शक्ती वाढवावी यासाठी त्यांनी बोलवलं होतं. नवीन जनावर आले, ट्रान्सपोर्टेशन झाले, इकडचं तिकडचं स्किन इन्फेक्शन असेल किंवा इतर गोचिड बिचिड यांचा प्रादुर्भाव असेल आणि काही इतर सेकंडरी इन्फेक्शन, त्यासाठी आपण यांच्या संपूर्ण गोठ्याला इंजेक्शनचे डोसिंग केलेलं आहे आपण इथं. तर सर्वप्रथम आपण हायमॅक 3.15 हे LA जी की ज्याची लॉंग ॲक्टिंग आहे, साधारणपणे जास्तीत जास्त दिवस ते आपल्याला टिकतं. जनावरांचं गोचिड असतील, गोमाशी असतील किंवा इतर स्किन इन्फेक्शन असेल, डार्माटायटिस असेल किंवा नायटे चट्टे वगैरे असतील तर त्याच्यासाठी ते चांगलं काम करतं आणि त्याच्यामुळे जनावरांचा जो काही लंपीचा असतो तो प्रादुर्भाव पण 90% होत नाही की बाबा ते दिल्यानंतर स्किन इन्फेक्शनचे जवळजवळ सर्व प्रकार बऱ्यापैकी थांबतात की त्यांनी माशा शरीरावर बऱ्याच प्रमाणात बसायचं कमी होतं किंवा गोचिड वगैरे अंगावर राहत नाहीत आणि त्याच्यामुळे शरीराला शरीरावरचे केस जे गळलेले वाकडे तिकडे केस असतात ते पडून जातील आणि स्किन इन्फेक्शन होणार नाही आणि चांगलं स्किनला चांगली शायनिंग येईल. त्याच्याबरोबर आपण दुसरा अजून जर मल्टीव्हिटॅमिन वगैरे चालू केलं, व्हिटॅमिन AD3 किंवा व्हिटॅमिन एचं लिक्विड किंवा व्हिटा एचचं लिक्विड चालू केलं तर अजून त्याच्यामध्ये फरमध्ये शायनिंग येतं, केसांना याला शायनिंग येऊ शकते. तर आपण संपूर्ण वासरांचं आज हे डोसिंग केलेलं आहे की हायमॅक LA की जे लॉंग ॲक्टिंग आहे ते आपण दिलं आहे. मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपनीचे आयव्हरमेक्टिन मार्केटमध्ये उपलब्ध आहे, त्याच्यामध्ये लॉंग ॲक्टिंग आपण वापरतो आहे की जेणेकरून त्याचा उपयोग होईल. आणि वेळोवेळी शेतकरी बांधवांनी किंवा बैलप्रेमींनी वेगवेगळ्या प्रकारची जंताची औषधं वेळोवेळी देणं गरजेचं आहे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की ज्यावेळेस पूर्वीच्या काळी खडू, ज्यावेळेस झुरळांचा खडू आपण घरात किंवा इतर ठिकाणी मारायचो त्यावेळेस संपूर्ण झुरळं मरली जायची, परंतु कालांतराने त्या ज्या ह्याच्यामध्ये झुरळांमध्ये अडॅप्टेशन होतं. एखादा जो काय आपण ज्यावेळेस खडू मारतो तर पूर्वीच्या काळी संपूर्णचे संपूर्ण झुरळं मरायची, परंतु कालांतराने आपण त्यात बदल केल्यानंतर झुरळं किती जरी त्या रेषा मारल्या आपण खडूच्या त्याच्यावरून मरत नव्हते. त्याच्यामुळं ह्याचं कारण असं आहे की ते अडॅप्टेशन होतं. जे कुठलाही निसर्गाचा नियम आहे, कुठलाही जीव असेल तो वेळानुरूपात शरीरात त्याच्या अडॅप्टेशन करतो की बदल करतं शरीर, की जे काही शरीराला विचित्र काय घडत असेल त्याला शरीर रोगप्रतिकारशक्ती तयार करतं. त्याप्रमाणे खडू ज्याप्रमाणे आपण पहिला ज्यावेळेस 5-10 वर्षापूर्वी खडू मारायचो त्यावेळेस सगळी झुरळं मारायची, आता किती जरी झुरळं त्याच्यावरून फिरले तरी मरत नाही, तर ते शरीर अडॅप्ट झालं, त्या झुरळांचं शरीर अडॅप्ट करतं. त्याप्रमाणे पशुपालकांनी किंवा बैलप्रेमींनी यांनी वेळोवेळी वेगवेगळी प्रकारची जंताचं औषधं वापरली गेली पाहिजेत की बाबा कधी तुम्ही लायमॅक दिलं इंजेक्शन किंवा हायटेक इंजेक्शनचा डोस दिला तर कधी फेनबेंडाझॉलचा ओरली डोस द्यावा, कधी अल्बेंडाझॉल द्यावं, वेगवेगळं दिलं तर ते शरीरातले संपूर्ण जंताचा प्रादुर्भाव पण जातो. कारण कायमस्वरूपी एकच जर जंताचं औषध दिलं तर ते पूर्वी एवढा रिझल्ट दिली याची खात्री नसते. त्याच्यामुळं दर दर 6 महिन्याला जंताचं औषधी देणं गरजेचं आहे. आणि ते वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या कंपनीचं असेल तर वेगवेगळ्या कंपनीचं वापरावं किंवा त्याच्यामध्ये जे कंटेन असतात काही ते काही वेळेस आयव्हरमेक्टिन एकदा वापरावं तर पुढच्या वेळेस फेनबेंडाझॉल वापरावं, त्याच्यानंतर कधी कधी अल्बेंडाझॉल पण वापरावं. कारण वेगवेगळ्या जंत हे वेगवेगळ्या शरीरात वेगवेगळ्या ठिकाणी असतात, कधी आतड्याला असतात, कधी लिव्हरला असतात किंवा फ्लूक रिंगवर्म असतात. या प्रत्येकाचा अँटीडोट वेगळा किंवा त्या प्रत्येकाचं जंत मारण्याचं औषध वेगळं आहे. त्याच्यामुळं वेळोवेळी एकाच जंताच्या औषधांनी पूर्ण तुमचं जंत निर्मूलन होईल याची शाश्वती नसते. त्याच्यासाठी पशुपालकांनी दर 6 महिन्याला वेगवेगळ्या प्रकारचं जंतनाशक जनावराला देणं गरजेचं आहे की जेणेकरून बाबा आतड्यातले जंत निघले तर कधी कधी लिव्हर फ्लूक राहतील किंवा रिंगवर्म राहतील, तर त्याच्यासाठी फेनबेंडाझॉल असेल, लेवामिसॉल असेल किंवा ऑक्सिक्लन जनाडाल असेल तर या प्रकारचे जंताचे औषधं वेळोवेळी वापरावी. आणि दर 3 महिन्यानंतर हायटेक किंवा लायमेक किंवा वेगवेगळ्या प्रकारचं हायवेमेक येले म्हणून नवीन त्यामध्ये आले, अजून वेगवेगळ्या कंपन्यांचे त्याच्यामध्ये अजून ॲडिशनलमध्ये आले, तो नवीन नवीन जे जे येतील ते आपण वापरलं तर त्याचा रिझल्ट चांगला राहतो आणि जनावरांना चांगला फरक पडतो. त्याच्यामुळे जनावरांचे स्किन इन्फेक्शनचे आजार, कारण लंपीच्या आजारामध्ये मूळ डोस हा सगळ्यात महत्त्वाचा होता हायटेक, की बाबा हायटेक किंवा लायमेक किंवा आयुर्मेक्टिन कंटेन असलेलं रेग्युलरली वापरलं जायचं की जे जनावरांची रोगप्रतिकारशक्तीसाठी सुद्धा चांगलं असतं. आणि व्हायरल इन्फेक्शन जे असतं, कारण ह्युमनमध्ये माणसामध्ये करोनाच्या काळामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जो व्हायरल इन्फेक्शन कमी करायचं असेल, कुठलाही लोड कमी करायचा असेल तर हायटेक किंवा आयुर्मेक्टिन इंजेक्शन बऱ्यापैकी माणसाला पण दिलं जातं. ते इंजेक्शन आपण जनावरांमध्ये जास्तीत जास्त वापरण्याचा प्रयत्न करतो. अजून मार्केटमध्ये भरपूर प्रकारची वेगवेगळ्या कंपनीची औषधं आलेली आहेत, तीही नवीन नवीन औषधांचा अभ्यास करून वेगवेगळी औषधं डॉक्टरांच्या सल्ल्यानेच वापरावीत. ठीक.
तर मित्रांनो, तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सरांचा नंबर देतोय, पण सरांना डायरेक्ट कॉल करू नका, त्यांना व्हॉट्सअप मेसेज करा. आणि तुमची जर एखादी अडचण असेल, कोणता आजार असेल, सरांना नक्की मेसेज करा. जय श्रीराम, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
जय हिंद, जय महाराष्ट्र.